क्रिकेटच्या ग्राउंडवर पहिल्यांदा डोळ्यातून अश्रू आले असतील त्यांच्या. त्यानंतर
सगळेच रडले ना. अरे, एक रननी हरायचं आणि क्वालिटी होती ना यार.
हम्म, हम्म, हम्म.
300 380 एका दिवसात, ते पण एका दिवसात नाही आहे, 5 तासात.
हो, 5 तास.
म्हणजे काय स्ट्रॅटेजी!
आणि इतक्या काठावर येऊन आपण
Sachin, hats off to Sachin Tendulkar, Lalu, Dilip sir तर आहेतच आहेत, संजय, हाय हाय हाय.
पण ते डायजेस्ट करायला किती वर्ष लागले नंतर?
अरे, अजूनही रे.
अजूनही.
अजूनही. आताही मी ॲक्च्युली तुम्हाला ती मॅच विचारली सर, वाईट वाटतं रे की एकतर हरण्याची प्रवृत्ती आपल्यात नाही आहे.
नाही आहे.
2-3 वर्ष सवय लागली होती हरायची. वाटते होपफुली की मुंबादेवी आपल्या पाठीशी आहे. ते आता यावर्षी आपण परत परत बाउन्स बॅक होऊ.
म्हणून लास्ट इयर बाउन्स बॅक केलंय आपण.
की ज्या लोकांना मी स्वप्नात आणि फक्त ह्याच्यात बघितलं, संजय मांजरेकर, हे ग्रेट लोक रे, वेंगसरकर, त्या माणसाने माझ्याकडे सांगावं की तू मला हवा आहेस. मी असं काढलं रे. अक्षरशः स्टिकिंग प्लास्टर काढलं. बोला, तुला पाहिजे ना, मी खेळतो. मी कोणाला सांगणार नाही. त्या मॅचला मी 4 विकेट्स काढले आणि पॉईंटला फिल्डिंग करून कॅच पण पकडला.
हो, बरोबर या.
मी तो कटिंग पण दाखवतो. काय माहित नाही, देवाची कृपा, मुंबादेवीची कृपा असेल. दिलीप सर असे कोपऱ्यात बसले होते, वेंगसरकर. तर सगळे झाले, तर संजयने दिलीप सरांना रिक्वेस्ट केली, काय बोलायचं. त्यांनी जे सांगितलं ना, ते आजच्या मुंबईनी जरी
आत्मसात केलं.
आत्मसात केलं तर आपण कधीच हरणार नाही. ते एवढंच म्हणाले की सगळ्यांकडे कॅपेबिलिटी आहे, फक्त एवढं करा, 5 दिवसाची मॅच आहे, 5 दिवसामध्ये मैत्री वगैरे बाहेर ठेवा,
व्हेरी गुड.
तुमच्या अप्रोचनी पण त्यांना डॉमिनेट करा आणि परफॉर्मन्सनी पण डॉमिनेट करा and let them feel that they are fully fully fully. विनोदकडे खूप मोठा टॅलेंट होता, आहे, कारण त्याचा कायम रूमी, मी 6 वर्ष त्याचाच रूमी होतो. वेगळा वेगळा कॉन्फिडन्स, सांगून 200 करा. ती गोष्ट महत्वाची हल्लीच्या मुलांमध्ये की Virat Kohli ची दाढी वाढते म्हणून आपली पण दाढी वाढवायची, काहीतरी फालतू केस वगैरे इकडून तिकडून काम, ते अनुकरण करण्यापेक्षा अशी काही उदाहरणं मी क्रिकेटमध्ये बघतोय गेले 4-5 वर्ष.
ते अनुकरण चुकीचं.
टॅलेंट आहे, खूप टॅलेंट चांगला आहे, पण ते कॉपी कॅट होत चालले. ते कॉपी त्यांच्या रन्सची नाही करत आहे, त्यांच्या ऍक्टिंगची करतायत, त्याच्या ऍक्शनची करतायत.
फिटनेसची नाही करत आहे.